आम्ही राहणार जामदरीचे, तर बाहेर गाव मेंढी चारण्यासाठी आलो. तर वाघळी गावाला आमचा वाडा असताना तर रान दिवस मेंढ्या चारता चारता फिरत होतो. तर आमच्याजवळ 30 ते 35 मेंढ्या उष्माघाताने घातक झाल्या. हो, त्या दृष्टीने आम्हाला आमदार साहेबांनी, तलाठी तात्या, ले डॉक्टर साहेब आणि परत आणखीन तहसीलदारांनी साहेबांनी आम्हाला ही मदत केली. हो, त्याच्याबद्दल धन्यवाद.
वाघळी गावा येथे आमच्या 30 ते 35 मेंढ्या वारल्या उष्माघातामुळे.
आमदार साहेबांनी आम्हाला मदत केली.
तहसीलदार यांना
तहसीलदार साहेब यांनी फोन वगैरे करून.
आमचा व्यवसाय हा मेंढी पालन असून आमचा वाडा वाघळी या गावात आहे. आमच्या जवळपास 30 ते 35 मेंढ्या या उष्माघात या प्रकाराने दगावल्या असून तर आम्हाला त्याशिवाय दुसरा आधार नसतो. मेंढी पालन करूनच आमचं जीवन जगत असतो आम्ही. आणि ह्या मेंढ्या आमच्या अचानक काही नसताना एकदम अचानक असं जसं एक संकट येतं अशा प्रकारे आमच्यावर एक संकट आलेलं आहे. आणि आमदार साहेबांनी आम्हाला ह्या संकटासाठी काही मदत केली, शासनाकडून मदत करावा ही आमची एक विनंती आहे. आणि तरी आमदार साहेबांकडे पंचनामा करायला लावले आणि तहसीलदार परत तलाठी तात्या यांनी सर्वांनी याची दखल घेतली आणि आम्हाला मदत केली. डॉक्टर साहेबांनी ही याची दखल घेतली व आम्हाला ही मदत केली. धन्यवाद.